नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. Shri नंदिकेश्वर मठ संस्थान येथे गुरुपौर्णिमा विविध उपक्रमाने साजरी. दिनांक 10 डिसेंबर 2025 पंच जगद्गुरू शिवाचार्य महास्वामीजी अड्ड पालखी सह 2 दिवसीय सोहळा. श्री नंदिकेश्वर मठ संस्थान येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमा विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली. या प्रसंगी सकाळी संजीवनी समाधीस रुद्राभिषेक, भजन, परमश्रम पारायण, रक्तदान शिबिर, श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांची पद्यपूजा, श्रीमती कलावती अपर्णा पोपडे यांच्या वतीने सिंहासन श्री गुरुमाऊली श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या चरणी अर्पण करून प्रास्ताविक चिल्लरगे गुरुजी यांनी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित अखंड शिवनाम सप्ताह दिनांक 5 डिसेंबर 2025 शुक्रवार ते दिनांक 12 डिसेंबर 2025 शुक्रवार ते दिनांक 10 डिसेंबर 2025 बुधवार रोजी पंच जगद्गुरू शिवाचार्य महास्वामीजी अड्ड पालखी सोहळा, तर दिनांक 11 डिसेंबर 2025 गुरुवार रोजी पंच जगद्गुरू शिवाचार्य महास्वामीजी व 101 शिवाचार्य महाराज मंडप पूजा व पंच जगद्गुरू शिवाचार्य स्वामीजी यांचे आशीर्वचन असा 2 दिवसीय सोहळा संपन्न होणार आहे. तर अखंड शिवनाम सप्ताह दिनांक 12 डिसेंबर 2025 शुक्रवार रोजी होणार आहे. तसेच रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त कर्नाटक जन्मगावी कोरगाव, जिल्हा विजापूर येथे दुसरे श्रावण तपोश्रम सोहळा दिनांक 3 ऑगस्ट 2025 रविवार रोजी ते 23 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी श्रावण अमावस्याला समाप्ती होणार आहे. तसेच दिनांक 20 जुलै 2025 रविवार रोजी श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांचा 50वा वाढदिवस म्हणजे सुवर्ण महोत्सव श्री नंदिकेश्वर मठ संस्थान सोनपेठ येथे साजरा होणार आहे. असे रौप्य महोत्सवी वर्षातील कार्यक्रम आहेत. तरी सर्व सदभक्तांना विनंती की तन मन धनाने या सर्व उपक्रमात सहभाग नोंदवून आशीर्वाद घ्यावा, असे आवाहन चिल्लरगे गुरुजी यांनी केले. उमेश आप्पा नित्रुडकर यांनी मनोगत व्यक्त केले. कळंब येथील शिष्यमंडळी यांनी कळंब येथे श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री मन्मथ स्वामी मंदिर कलशारोहण कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे. कळंब हे श्री मन्मथ स्वामी महाराज यांचे जन्मगाव आहे. यासाठी दिनांक 18 ते 21 जुलै 2025 या 4 दिवसीय महोत्सवात सहभागी व्हावे, असे आवाहन करण्यात आले. माजलगाव ब्लड सेंटर येथे डॉक्टर नवनाथ दापकर, डॉक्टर राहुल नागरगोजे, पौर्णिमा आंधळे, संध्या राजपूत व सायली स्वामी यांचा श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते शाल व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज आशीर्वचनाने समारोह करण्यात आला. श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांनी रक्तदान केले. यावेळी विनोद चिमणगुंडे, संपादक किरण स्वामी, ओमप्रकाश शास्त्री विभूते, रतिकांत स्वामी, नागेश शास्त्री स्वामी, शिवाकुमार शास्त्री स्वामी, मोहन कोडगे, प्राध्यापक सिद्धार्थ सोनाळे, अंजली सोनाळे व शिष्यमंडळी यांची उपस्थिती होती. रक्तदात्यांना सुभाषाप्पा नित्रोडकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. या प्रसंगी महाप्रसाद आष्टूरकर परिवार, पेठ शिवनीकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. Ratnapur news, Sonpeth.